नमस्कार मित्रांनो, तर shree education या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नगरपरिषदमध्ये झालेले 26/10/2023 चे शिफ्ट पहिल्याचे प्रश्न पाहणार आहोत. तर त्याच्या पहिलं जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर जास्त वेळ न घेता चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्थेचा पायाभूत स्तरावर बेस लेवल कोण असतो? तर पंचायती राजचे त्रिस्तरीय लेवल आहे, तर त्याच्यामध्ये बेस लेवल जे आहे ते असतं ऑप्शन क्रमांक 2 ग्रामपंचायत. ग्रामपंचायत नंतर जे 2 नंबरला येतं तर ते आहे पंचायत जिल्हा पंचायत म्हणजे पंचायत समिती येतं आणि 3 नंबरला येतं जिल्हा परिषद. म्हणजे हे पहा, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेचे पायाभूत ह्या बेस लेवल असतं ग्रामपंचायत, त्याच्यानंतर येतं पंचायत समिती, त्याच्यानंतर येतं जिल्हा परिषद. तर असे हे तीन स्तर असतात. खालीलपैकी कशामुळे दख्खनचे पठार कोकण किनारपट्टीपासून वेगळे झाले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 घाट. तर घाटामुळं जे आहे ते दख्खनचे पठार हे कोकण किनारपट्टीपासून वेगळे झाले आहे. तर तुम्हाला हा महाराष्ट्राचा नकाशा हा असा आहे हे तर माहितीच आहे. तर प्राकृतिक विभागानुसार महाराष्ट्राच्या नकाशाचे 3 विभाग पडतात. तर हा जो ही साईड जी आहे तर ही कोकण येतं, कोकण येतं, हे जे येतं ते दख्खनचे पठार येतं, दख्खनचे पठार, आणि हे जे मध्ये येतं तर ते हे घाट येतं. तर असे हे प्राकृतिक महाराष्ट्राचे प्राकृतिक विभागानुसार 3 प्रकार आहेत. तर हे जे काळ्या शाईनं आता काढले आहे तर ते येतं घाट. तर या घाट कोकण आणि दख्खनच्या पठाराला वेगळं करतं. भारतीय राज्यघटनेचा भाग 7 कोणत्या दुरुस्ती अधिनियमानुसार रिपील करण्यात आला आहे? तर याचं जे उत्तर आहे 7वी दुरुस्ती अधिनियम 1956 नुसार ऑप्शन क्रमांक 1, सातवी दुरुस्ती अधिनियम 1956 नुसार भाग 7 दुरुस्ती अधिनियमाद्वारे निरसित करण्यात आलेला आहे.
प्रश्न चौथा, संशोधकांनी खालीलपैकी कोणत्या राज्यात काटेरी क्लॅम्प कोळंबीच्या स्पायनी क्लॅम्प श्रिम्प्स दोन अनुवंशदृष्ट्या अनोख्या असलेल्या जेनेटिकली युनिक प्रजाती शोधून काढल्या आहेत? तर याचं उत्तर आहे कर्नाटक आणि गोवा. ऑप्शन क्रमांक 1, कर्नाटक आणि गोवामध्ये या दोन प्रजाती शोधून काढल्या आहेत. ऑप्शन क्रमांक 5, क्वेश्चन क्रमांक पाचवा, वर्ष 2021-22 मध्ये महाराष्ट्रात साखरेचे किती उत्पादन झाले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 138 लाख टन. तर साखरेचे महाराष्ट्रामध्ये 138 लाख टन उत्पादन झाले आहे. कधी? 21 आणि 2022 मध्ये. प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील हवामान कशा प्रकारचे आहे? तर भारतातील हवामान हे मान्सून प्रकारचे आहे. ऑप्शन क्रमांक 3, कारण की भारतामध्ये थंडी ही कायम नसते, हिवाळी नसते आणि ऊन सुद्धा हे बदलते ऋतू असतात, त्यामुळे मान्सून प्रकारचे आहे. प्रश्न सातवा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येत महाराष्ट्र राज्यातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 9.35% ही महाराष्ट्र राज्यातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी आहे 2011च्या जनगणनेनुसार. प्रश्न क्रमांक आठवा, केंद्र सरकारने प्रशासन गाव की ओर हे सुशासन सप्ताह अभियान केव्हा सुरू केलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, डिसेंबर 2022 ला प्रशासन गाव की ओर हा सप्ताह अभियान सुरू केला आहे केंद्र सरकारने. प्रश्न क्रमांक 9वा, युनायटेड किंगडमचे नवीन राजे म्हणून 6 मे 2023 रोजी लंडन मधील वेस्टमिन्स्टर एबी येथे कोणाचा राज्याभिषेक झाला? तर ऑप्शन क्रमांक 3, किंग चार्ल्स 3. तर 2023 मध्ये एलिझाबेथ सेकंड ज्या होत्या तर त्यांचा मृत्यू झाला. एलिझाबेथ सेकंड ह्या किंग चार्ल्स थ्रीच्या एलिझाबेथ सेकंड ह्या आई आहेत. तर त्यांच्या मृत्यूनंतर किंग चार्ल्स 3 यांचा राज्याभिषेक करण्यात आला.
क्वेश्चन क्रमांक 10वा, 2011च्या जनगणनेनुसार मुंबईचा उपनगर साक्षरता दर सुमारे किती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 86.93% हा 2011च्या जनगणनेनुसार मुंबईचा साक्षरता दर आहे. क्वेश्चन क्रमांक 11वा, 1535 मध्ये पोर्तुगीजने मुंबई सध्याचा भाग ताब्यात घेण्यापूर्वी मुंबईवर कोणत्या सुलतानशाही राज्य होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गुजरातची सुलतानशाही. तर गुजरातच्या सुलतानशाहीचं एक 1535 मध्ये मुंबईवर राज्य होतं. पण जेव्हा हुमायूचा जे राज्य पॉवर जी वाढत होती तर त्याला भिवून गुजरातच्या सुलताननं म्हणजे गुजरातचा सुलतान त्यावेळेस बहादूर शहा होता, तर बहादूर शहानं पोर्तुगीज सोबत एक संधी केली. तर त्या संधीचं नाव होतं ट्रिटी ऑफ बेसिन. तर बेसिनची संधी म्हणून ओळखलं जातं. तर त्या संधीमध्ये बहादूर शहानं मुंबई हे पोर्तुगीजच्या ताब्यात दिलं. तर त्याच्या पहिलं गुजरातच्या सुलतानशाहीचा म्हणजे बहादूर शहाचा हा मुंबईवर राज्य होतं, ते हुमायूंमुळे पोर्तुगीजांना देण्यात आलं होतं. क्वेश्चन क्रमांक 12वा, खालीलपैकी कोणत्या मृदेला रेगूर मृदा असे म्हणतात? तर काळी मृदा म्हणजेच cotton soil, black cotton soil म्हणजे काळी कपास मृदा असं सुद्धा म्हणतात. तसेच रेगूर मृदा सुद्धा काळ्या मृदालाच असे म्हणतात. तर ही महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त भेटते काळी मृदा. आणि काळी मृदा ही कॉटन साठी म्हणजे कपास म्हणजे कापसासाठी सगळ्यात चांगली मृदा मानली जाते. प्रश्न क्रमांक 13वा, खालीलपैकी कोणत्या पिकाचे महाराष्ट्र हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे उत्पादक आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे कापूस, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1. तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे उत्पादन म्हणजे कापसाचा सर्वात महाराष्ट्रात 2 नंबरला उत्पादन होते. आणि जर फर्स्ट नंबरला जर कोणतं राज्य असेल तर ते आहे गुजरात. तर गुजरातमध्ये कापूस सर्वात जास्त, गुजरातमध्ये कापसाचे सर्वात जास्त उत्पादन घेतले जाते. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हा 2 नंबरला येतो कापसाच्या उत्पादनामध्ये.
प्रश्न क्रमांक 14वा, 2 शतकानंतरही मुद्रित होत असलेले सर्वात समावेशक मराठी इंग्रजी शब्दकोश 1831 मध्ये कोणी संकलित केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जेक्स थॉमस मोल्सवर्थ आणि पॉम्स कॅन्डी या दोघांनी 1831 मध्ये मराठी इंग्रजी शब्दकोश संकलित केला होता. तर ते 2 शतकानंतरही प्रिंट होतो. क्वेश्चन क्रमांक 15वा, लोकसभेत केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सदस्यांची कमाल संख्या किती असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर कमाल संख्या ही 20 असते, जे लोकसभेमध्ये केंद्र शासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करतात. तर हे आज आपण nagarparishad 26/10/2023 ला झालेले shift-1 मधले 15 जनरल नॉलेजचे 15 प्रश्न पाहिले. तर हे होते आजचे प्रश्न. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.